घरोघरी तिरंगा अभियान अंतर्गत जालना शहरात आज सकाळी काढण्यात आलेल्या तिरंगा रॅलीस जालनाकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. मामा चौकातून निघालेल्या या रॅलीत मोठ्या संख्येनं नागरिक आणि युवक सहभागी झाले होते. स्वतः जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांनी सायकल चालवत या रॅलीत सहभाग घेतला होता. 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान सांस्कृतिक उपक्रम असतील आणि इतर विविध उपक्रमही राबवण्यात येणार आहेत.
सर, सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं महानगरपालिकेच्या वतीने, काय सांगाल सर?
आपलं 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान आपण आता विविध उपक्रम राबवणार आहोत आणि या अनुषंगाने आज सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. यासोबतच सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्याच पद्धतीने स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबीय यांचा सत्कार असेल, असे विविध उपक्रम 15 तारखेपर्यंत आयोजित केले आहेत आणि त्या अनुषंगाने आज पहिला दिवस ही सायकल रॅलीचा आयोजन करून त्या पद्धतीने साजरा करण्यात येत आहे.